नमस्कार, तुम्ही पाहतात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. उद्धव दत्तू मराठे उपजिल्हा प्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्ष, माजी परिषद सदस्य, आज आपण यांच्याशी संवाद साधण्यासाठी इथं आपण आलेलो आहोत. तुम्हाला मी थेट प्रश्न विचारतोय. विरोधक म्हणत आहेत वैशालीताई राजकारणात नवीन आहे, तर तुम्हाला याच्यावर काय म्हणणं आहे?
नवीन नाहीच आहे ताई. ताईंच्या घरामध्ये माननीय स्वर्गवासी तात्या साहेबांचा हा वारसा घरामध्ये असल्यामुळे त्यांना नवीन म्हणता येणारच नाही. विरोधकांचं कामच आहे नवीन आहे म्हणता येईल.
बरं, दुसरा त्यांच्या विरोधकाचं म्हणणं आहे वैशालीताई स्वतःला कृषी कन्या म्हणून घेत आहे, याच्यावर आपलं काय म्हणणं आहे?
हो, त्या कृषी कन्या आहेत, कारण की निर्मल सीडचा एवढा मोठा व्यवसाय हा आणि बी बियाण्याचं उत्पादन या पाचोरा तालुक्यामध्ये होतं, त्यामुळे शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न ताई साहेबांच्या माध्यमातून सोडले जातात आणि शेतकऱ्यांना त्या वारंवार मदत करत असतात, म्हणून त्या कृषी कन्या आहेतच.
बरं, विद्यमान आमदारांनी पाचोऱ्यामध्ये मुख्यमंत्री तसेच खासदार आपले श्रीकांत शिंदे तसेच आपले गोविंदा ह्या लोकांना पाचोऱ्यात आणले, तर त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
त्यांचं ते कामच आहे, त्यांच्या सभेसाठी ते येतात. पण कालच गोविंदा इथे येऊन गेला, शिंदे साहेब येऊन गेले, त्यांचे पुत्र देखील येऊन गेले. काल तिथे आपले अभिनेते गोविंदा देखील आले, पण त्यांच्या रॅलीमध्ये पब्लिक नसल्यामुळे गोविंदा हे अभिनेते गोविंदा हे आपल्या संभाजी चौकातूनच गाडीत बसून ते निघून गेले, त्याच्यामुळे त्यांची हे रॅली फ्लॉप झाली.
बरं, आता जनतेला तुमच्याकडून ही अपेक्षा आहे, जर ताई आपल्या आमदार झाल्या त्याच्यानंतर तुम्ही जनतेसाठी काय करणार आहात?
ताई आमदार झाल्यानंतर जनतेच्या ज्या अडीअडचणी आहे, शेतकऱ्यांच्या ज्या अडीअडचणी आहे, शेतरस्ते असतील, काही शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न असतील, त्या सोडवण्यासाठी ताईंच्या माध्यमातून आम्ही भरपूर कामं करू.
बरं, जर महायुती जर बसली तर आता विरोधकांचं आपलंच म्हणणं आहे सगळ्यांचं, जर महायुती जर आली तर हे संविधानाला धोका आहे असं आपलं म्हणणं आहे, त्याच्यात तुमचं काय मत आहे?
हो, संविधानाला धोकाच आहे. आज ते बघतोय आपण की देशामध्ये लोकशाही संपून हुकुमशाहीकडे देश चाललाय.
बरं, धन्यवाद. आपण आज इथं उद्धव दत्तू मराठे उपजिल्हा प्रमुख शिवसेना यांच्याशी आपण संपर्क साधलो आणि त्यांनी आपण जे प्रश्न विचारला त्यांना आपला सडेतोड त्यांनी आपल्याला उत्तर दिलेले आहेत आणि वेळात वेळ काढून तुम्ही Aarogyadoot Newsशी संपर्क साधला त्याच्याबद्दल तुमचं धन्यवाद. नमस्कार.
जय महाराष्ट्र.